कोम्बिंग ऑपरेशनमध्ये आंबेडकर वस्त्यांना टार्गेट करून आंबेडकर आणि दलित बौद्ध समाजावर झालेल्या पोलिसांकडून झालेल्या कथित अत्याचाराच्या विरोधात न्याय मिळण्यासाठी सतरा जानेवारीपासून परभणीवरून मुंबईकडे पायी निघालेला लॉंग मार्च हा चारशे किलोमीटरचं अंतर कापल्यानंतर नाशिक येथे पोचल्यावर माननीय मंत्री महोदय मेघना बोर्डीकर आणि आमदार Suresh dhas यांच्या भेटीनंतर स्थगित करण्यात आला. हा लॉंग मार्च बॉम्बेमध्ये मुंबईमध्ये पोचल्यानंतर राज्यातील विविध भागातून आंबेडकरी लाखो लक्षावधी आंबेडकरी जनता जमणार होती. तर राज्यातील आणि बॉम्ब खास करून बॉम्बे आणि ठाण्यामधील आंबेडकरी जनतेला माझं आव्हान आहे की आपण अठरा फेब्रुवारीला बॉम्बेमध्ये येणार होतो, तो आता यापुढे लॉंग मार्चवाल्यांनीच मोर्चा थांबवल्यामुळे आणि त्यांनी आंदोलन स्थगित केल्यामुळे कुणीही बॉम्बेमध्ये अठरा फेब्रुवारी रोजी जमू नये. परंतु या लॉंग मार्चमध्ये काय मागण्या मान्य झाल्या आणि काही मागण्या मान्य झाल्या नाहीत याची माहिती काही आंबेडकरी समाजाला आली नाही. परंतु व्हिडिओ सोशल मीडियावर माननीय आमदार Suresh dhas यांचा एक व्हिडिओ फिरत आहे आणि त्या व्हिडिओमध्ये ते असं म्हणत आहे की पोलिसांनी केलेलं कृत्य त्या संदर्भात पोलिसांविरोधात गुन्हा दाखल करण्याचा आग्रह आपण सोडून द्यावा, जमलं तर एकशे छप्पन तीन करावं, म्हणजे कोर्टामार्फत गुन्हा दाखल करावा, पण पोलीस यंत्रणा गुन्हा दाखल करणार नाही असं सुरेश मत धसांचं मत आहे. त्या पुढे ते म्हणाले की मन मोठं दाखवावं आणि पोलीस अत्याचार करणाऱ्या कथित अत्याचार करणाऱ्या बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना माफ करा. आम्ही या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये सोमनाथ सूर्यवंशी नावाचा युवक गमावला. परभणीमध्ये आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये सामाजिक न्यायासाठी अविरतपणे आपलं आयुष्य समर्पित केलेले आणि मी ज्यांच्याबरोबर असंख्य लढ्यामध्ये सहभागी होतो, आम्ही एकत्र सामाजिक न्यायाचा लढा लढला, असे परभणीचे आमचे आंबेडकरी समाजाचे नेते विजयदादा वाकोडे यांना आम्ही गमावलेलं आहे. आणि हे सर्व झालं हे पोलिसांच्या अत्याचारामुळे झालं. आणि दोन आंबेडकरी समाजाची वीर गमावल्यानंतर त्यांच्या मृत्यूवर उभं राहून आमदार Suresh dhas म्हणतात की यांच्या मृत्यूला कारणीभूत असलेले आमच्या माय बहिणीला, गरोदर माय बहिणीला मारणाऱ्या पोलिसांना, आमच्या माय बहिणीच्या पोटावर लाटा देऊन तिला पाणी न पिऊ न पाजणाऱ्या पोलिसांना, आमच्या तरण्याबांड शाळा शिकणाऱ्या, कॉलेज शिकणाऱ्या विद्यार्थ्यांवर खोटे गुन्हे दाखल करून त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्या पोलिसांना मोठं मन दाखवावं अशा स्वरूपाचं वक्तव्य हे suresh dhas साहेब करतात. suresh dhas साहेबांना आम्ही सांगू इच्छितो की तुम्ही आम्हाला सोमनाथ सूर्यवंशी परत द्या, आम्ही पोलिसांना माफ करू. तुम्ही विजय वाकोड्यांना आमच्यात पुन्हा आणा, आम्ही विजय वाकोडेंच्या मृत्यूत जबाबदार असलेल्या, सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूत जबाबदार असलेल्या पोलिसांना खुल्या मनाने माफ करू. आमदार suresh dhas साहेबांना आम्ही विचारू इच्छितो की परभणीच्या बाबतीमध्ये तुम्ही दलित काही दलित नेत्यांना मफलर गळ्यात बांधून बीड आणि परभणीचा मुद्दा घेऊन मोर्चे काढले, परंतु परभणीवर झालेल्या परभणीमध्ये बौद्ध समाजावर, दलित समाजावर झालेल्या कथित अत्याचाराच्या संदर्भात तुम्ही एक वाक्य या मोर्चामध्ये बोलले नाहीत, परंतु तुम्ही आमच्या युवा नेत्यांना गळ्यात मफलर बांधून मोठमोठी भाषण करायला लावलं. आता त्या युवा दलित नेत्यांनी, आंबेडकर नेत्यांनी, पॅन्थर नेत्यांनी आणि रिपब्लिकन नेत्यांनी समाजाला उत्तर द्यायचं की तुम्ही दलितांना त्या मोर्चामध्ये का घेऊन गेले? का सुरेश धसांची भूमिका त्यांना मान्य आहे? का सुरेश धसांचं नेतृत्व काल तुम्ही स्वीकारलं होतं मोर्चामध्ये, ते आजही तुम्हाला मान्य आहे? याचं उत्तर बीड आणि परभणीच्या अत्याचार, बीडच्या हत्याकांडामध्ये, मसाई जोगच्या सरपंचाच्या हत्याकांडामध्ये जे मोर्चे झाले आणि त्या मोर्चामध्ये बेंबीच्या देठापासून ओरडून सांगणाऱ्या या युवा नेत्यांनी याचं उत्तर समाजाला दिलं पाहिजे. सुरेश धसांना सरकारचे प्रतिनिधी म्हणून त्या मोर्चामध्ये गेले होते का? suresh dhas हे मुख्यमंत्र्याचे प्रतिनिधी म्हणून त्या मोर्चामध्ये गेले होते का? suresh dhas हे कोणत्या हक्काने त्या लॉंग मार्च मधल्या आमच्या नेत्यांना, आमच्या कार्यकर्त्यांना भेटले आणि भेटल्यानंतर त्यांनी काय आश्वासन दिलं हे सुरेश धसांनी आता स्पष्ट केलं पाहिजे. लॉंग मार्च मध्ये चारशे किलोमीटर पायपीट करणारे आमच्या सर्व माता भगिनी, आमचे सर्व कार्यकर्ते आणि सहभागी नेते नेते यांनी शक्य होईल तेवढा संघर्ष केला. समाजाने त्यांना पाठिंबा दिला. भारतीय दलित कोबऱ्याच्या लोकांनी जालन्यापासून नाशिकपर्यंत त्यांना जेवढी जमेल तेवढी मदत केली. अठरा फेब्रुवारीला भारतीय दलित कोबराच नाही तर आंबेडकरी समाजाच्या सर्व संघटनांनी ठरवलं होतं की परभणीमध्ये दलित आणि बौद्ध समाजावर पोलिसांनी जो कथित अत्याचार केला त्याच्या निषेधात आणि बौद्ध समाजाच्या न्याय हक्कासाठी लक्षावधीच्या संख्येने बॉम्बेमध्ये आंबेडकरी समाज एकवटणार होता आणि त्याची तयारी महिनाभर वस्त्या वस्त्यामध्ये चालू होती.
लॉंग मार्च चालणाऱ्या, लॉंग मार्च काढणाऱ्या आणि लॉंग मार्च स्थगित करणाऱ्या नेत्यांना आम्ही काही बोलणार नाही, परंतु Suresh dhas लोकप्रतिनिधी म्हणून Suresh dhas परभणीमधल्या अत्याचार करणाऱ्या पोलिसांना माफ करण्याची भाषा करतात, मग मी त्यांना म्हणतो बीडमध्ये तुम्ही आरोपींना माफ करणार आहे. तुम्ही जात बघून जर बोलत असाल तर सुरेश धसांच्या विरोधामध्ये आंबेडकरी समाजाला भूमिका ही घ्यावी लागेल. सुरेश धसांना माझी विनंती आहे, पंधरा सोळा वर्ष नाही तर त्यांचं अख्खं आयुष्य समाजकामामध्ये गेलेलं आहे. ते ज्या मतदारसंघामध्ये आहे त्या मतदारसंघामध्ये सर्वात जास्त दलितांवर अत्याचार झालेले आहेत, ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल झाले. बीड हा अत्याचार प्रवण असा, दलित अत्याचार प्रवण असा जिल्हा. मग या प्रत्येक अत्या अॅट्रॉसिटीच्या प्रकरणातल्या आरोपींना सोडायची मागणी Suresh dhas करणार आहे. सुरेश धसांना आमचं सांगणं आहे, आंबेडकरी समाजाच्या वतीनं सांगणं आहे, भारतीय दलित कोबऱ्याचं सांगणं आहे की सुरेश धसांनी आंबेडकरी समाजाची माफी मागावी आणि आपलं विधान परत घ्यावं. ज्यांनी अत्याचार केला ते भले पोलीस असो, त्यांना कायद्याने आणि संविधानाने योग्य तो निर्णय द्यावा. संविधानाला मानणारा आंबेडकरी समाज आहे आणि Suresh dhas संविधानाची शपथ घेऊन विधिमंडळामध्ये आमदार म्हणून बसलेले आहेत. सुरेश धसांना आमची विनंती आहे, आपण लवकरात लवकर माफी मागावी आणि भारतीय दलित कोबऱ्यांनी सुरेश धसांच्या जातीय मानसिकतेची दखल घेतलेली आहे, आंबेडकरी समाजाने दखल घेतलेली आहे आणि Suresh dhas सारखे प्रतिनिधी हे आमच्या समाजाचे नेते होऊ शकत नाही आणि त्यांना नेते मानणारे आंबेडकरी युवा नेतृत्व हे आमच्या समाजामध्ये जन्माला आलं, ही आमच्या समाजातील लाजीरवाणी गोष्ट आहे. परंतु सुरेश धसांच्या माध्यमांनी आणि मेघना बोर्डीकरांच्या माध्यमांनी हे स्पष्ट झालेलं आहे की इथल्या राज्यातल्या दलितांना आणि बौद्धांना न्याय देण्याचं काम हे फक्त निळ्या झेंड्याखालचे आंबेडकरी नेते आणि कार्यकर्तेच करू शकतात. त्यामुळे आंबेडकरी जनतेला माझं सांगणं आहे की सुरेश धसांसारख्या लोकप्रतिनिधी आणि नेत्यांच्या मागं न जाता आपण पुन्हा एकदा निळ्या झेंड्याखाली संघटित होऊया आणि बाबासाहेबांच्या विचाराप्रमाणे आपला सामाजिक न्यायाचा लढा हा संघर्ष प्रवण करूया आणि आपण आपला सामाजिक न्यायाचा लढा हा विजयपथावर नेण्यासाठी आपल्याला जे योगदान आहे ते योगदान देण्याची तयारी ठेवूया. शेवटी आपलं हित आणि आपलं संरक्षण आणि आपले न्याय हे आपल्या एकतेमध्ये आहे, आपल्या सजग मनोवृत्तीत आहे. आणि या पुढच्या काळामध्ये आंबेडकरी समाजाने आपलं नेतृत्व कोणतं आणि न्यायासाठी लढणारं खरं नेतृत्व कोणतं हे ओळखावं आणि त्या नेतृत्वाच्या पाठीशी उभं ठामपणे उभं राहावं. जय भीम.